हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 8 एप्रिल, वार आहे सोमवार आणि आज आहे सोमवती अमावस्या. ही अमावस्या सर्वश्रेष्ठ आणि अत्यंत महत्त्वाची अमावस्या मानली जाते आणि या दिवशी अनेक उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी तुम्हाला रात्री झोपताना फक्त हा एक मंत्र तुम्हाला 7 वेळेला म्हणायचा आहे. हा रात्री तुम्ही जर मंत्र म्हणालात तर सकाळी उठून तुम्ही चमत्कार पाहू शकाल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. वाईट कर्म, पाप जी काही तुमच्यासोबत घडलेली आहेत कळत न कळतपणे, तर ती सुद्धा यामुळे संपूर्णपणे दूर होतील. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता, तो तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, ही सोमवती अमावस्या आहे ती आज संपूर्ण दिवसभर म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्ही आज दिवसभरामध्ये जेवढे काही उपाय आणि सेवा कराल तर ते तुम्हाला आज करायचे आहेत रात्री 12 वाजेपर्यंत. तर आता मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे हा तुम्हाला मंत्र किंवा हा जो उपाय आहे तर तो मात्र तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे तुमचे जेवण वगैरे सगळं आवरलं की झोपायला जाण्याच्या आधी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे झोप आणि त्यानंतर तुम्हाला झोपायचा आहे. हा मंत्र म्हणून तुम्ही जर झोपला तर अशा वेळेला तुम्हाला बघा, जर तुम्हाला झोप शांत लागत नसेल आणि तुमच्या मनामध्ये जर अनेक प्रकारचे विचार येत असतील आणि उद्याचा दिवस जो आहे तर तो कसा उगवेल किंवा कसा असेल किंवा तुमचं एखादं महत्त्वाचं काम आहे आणि ते उद्या पूर्ण होईल का, असे विचार जर तुमच्या मनामध्ये बऱ्याच वेळेला येत असतील आणि या विचारांनी सुद्धा तुम्हाला जर झोप लागत नसेल आणि तुम्हाला जर चिंता वाटत असेल आणि तुमच्या मनामध्ये जर वारंवार हे विचार सतावत असतील आणि त्यासोबतच तुम्हाला रात्री वाईट स्वप्न पडत असेल आणि वाईट स्वप्न पडल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेला तुमची झोपमोड होत असेल किंवा झोप लागत नसेल आणि तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल खूप दिवसांपासून आणि ती इच्छा जर पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल आणि प्रयत्न करून सुद्धा जर तुमची ही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला हा मंत्र आज रात्री झोपताना म्हणायचा आहे. तुम्ही जर हा मंत्र म्हणालात तर तुमची इच्छा ही 100% पूर्ण होईल आणि त्यासोबतच तुमचे सर्व वाईट कर्म, पाप हे सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतील. तर बघा, ही आज शेवटची अमावस्या आहे या वर्षातली आणि उद्या गुढीपाडवा आहे. उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे आपल्यामध्ये असणारे सर्व वाईट कर्म, पाप जे आहेत तर ते आपल्याला संपूर्णपणे दूर करायचे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे.
तर बघा, भगवान शिवशंकर हे तुमच्यावरती यामुळे प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण करतील. तर आज सोमवती अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची असते आणि त्यामुळे आपल्याला या मंत्राचं रात्री झोपताना तुम्हाला जप करायचा आहे. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन तुमचे वाईट कर्म पाप सुद्धा यांचा सुद्धा नाश होईल. आणि त्यासोबतच तुमच्या ज्या काही झोपेच्या समस्या असतील किंवा सांगितल्याप्रमाणे वाईट स्वप्न तुम्हाला पडत असतील, मनामध्ये जर वाईट वाईट विचार येत असतील किंवा भीती वाटत असेल, अशा प्रकारच्या ज्या काही तुमच्यासोबत गोष्टी घडत असतील तर अशा या गोष्टींसाठी तुम्हाला रात्री झोपताना महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आता हा जो मंत्र आहे तर तो तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केला तरी सुद्धा चालेल किंवा जर तुम्हाला स्वतः म्हणणं शक्य असेल तर तुम्ही स्वतः म्हटला तरीही चालेल. त्यामुळे तुम्हाला वाईट स्वप्न पडणार नाहीत. मनामध्ये जी काही भीती आहे किंवा वाईट गोष्टींची भीती असेल तुमच्या मनामध्ये तर ते सुद्धा निघून जाईल आणि रात्री तुम्हाला शांत झोप लागेल. आणि बऱ्याच वेळेला काही व्यक्ती ज्या आहेत तर त्या आपल्या रूममध्ये जर आजूबाजूला कोणी असल्याचा जर तुम्हाला भास होत असेल तर यासारख्या समस्या सुद्धा या मंत्रामुळे तुमच्या नक्कीच दूर होतील. तर तुम्हाला आजच्या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि उद्यापासून तुम्हाला महामृत्युंजय मंत्र जो आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण किंवा श्रवण करायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला झोपायचं आहे. तुम्ही हा उपाय करून बघा, त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या नक्कीच दूर होतील. ओम नमः शिवाय या मंत्रामध्ये बघा इतकी ताकद आहे. ओम म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड आणि हे जे ज्ञान आहे तर ते या ओम नमः शिवाय या मंत्राच्या जपामध्ये आहे आणि त्यामुळे परमपिता परमेश्वर हे सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळे कष्ट सुद्धा दूर होतात. ओम या शब्दामध्ये संपूर्ण ब्रह्मांड सामावलेलं आहे आणि म्हणूनच ओम नमः शिवाय मंत्र हा अत्यंत शक्तिशाली मंत्र असा मानला जातो. या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याकडनं जे काही पाप झालेली आहे तर त्यातनं आपल्याला मुक्तता मिळते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्याचं कल्याण होतं आणि त्यामुळे तुम्हाला हा मंत्र हा म्हटल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि त्यामुळे तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तुमचं अशांत मन हे सुद्धा यामुळे शांत होईल, स्थिर होईल आणि त्यासोबतच तुम्हाला तुमच्या इष्टदेवतांची कृपा सुद्धा प्राप्त होत असते. त्यामुळे तुम्हाला आजच्या दिवशी या मंत्राचा पठण करून झोपायचं आहे आणि त्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.